वैभवशाली वैभवशाली दिले सजीवन, वैभवशाली दिले सजीवन, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. वैभवशाली वैभवशाली दिले सजीवन, वैभवशाली दिले सजीवन, काय उणे संसारी
प्रभुजी,
काय उणे संसारी. हरिनामाची हाती भाकर, हरिनामाची हाती भाकर, तुझ्या कृपेचा जवळी सागर, तुझ्या कृपेचा जवळी सागर, नाम भजन रस, नाम भजन रस, नाम भजन रस, अविरत धरी, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. वैभवशाली वैभवशाली दिले सजीवन, वैभवशाली दिले सजीवन, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. एक तारी अशीच छेडीन, एक तारी अशीच छेडीन, गान नयन मी रंगुनी जाईन, गान नयन मी रंगुनी जाईन, कल्पतरुची छाया मजवरी, कल्पतरुची छाया मजवरी, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. वैभवशाली वैभवशाली दिले जीवन, वैभवशाली दिले जीवन,
काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी.
हरिनामाची
हाती भाकर,
हरिनामाची हाती भाकर, तुझ्या कृपेचा जवळी सागर, तुझ्या कृपेचा जवळी सागर, नाम भजन रस, नाम भजन रस, नाम भजन रस अविरत धरी, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. वैभवशाली वैभवशाली दिले जीवन, वैभवशाली दिले जीवन, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. एक तारी अशीच छेडीन, एक तारी अशीच छेडीन, गान नयन मी रंगुनी जाईन, गान नयन मी रंगुनी जाईन, कल्पतरुची छाया मजवरी, कल्पतरुची छाया मजवरी, काय उणे
संसारी प्रभुजी, उणे संसारी.
काय वैभवशाली वैभवशाली दिले जीवन वैभवशाली, दिले जीवन, काय उणे संसारी प्रभुजी, काय उणे संसारी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं नायकं रामचंद्रं भजे.
जानकी
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त सदानंदाचा येळकोट. सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय लोणी. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त सदानंदाचा येळकोट. सच्चिदानंद सद्गुरु श्री पंत महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ दादा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
आम्ही गुरुभक्त
श्री जगद्गुरु साईनाथ महाराज आणि श्री सद्गुरुनाथ दादा यांचे चरणी भक्ती भावनेने आज अशी प्रार्थना करीत आहोत की आपण कृपावंत होऊन जगत कल्याणासाठी गुरु शक्तिपीठाची स्थापना करून दिली आहे. त्या शक्तिपीठाची सेवा विनम्र भावनेने, श्रद्धा, भक्ती, निरपेक्ष, निस्वार्थ बुद्धीने करून जे कोणी या जगतात दुःखी कष्टी आहे त्यांची सेवा काया वाचा मनाने करून जगतात आम्हा मानवांना प्राप्त झालेल्या जन्मातील कर्तव्याची जाणीव व्हावी व जगतात सर्व मानवांना सुख, शांती, समाधानाचा लाभ होऊन जगतात मानवी धर्माचा उदय होऊन मानवी जीवन ईश्वरमय व्हावे अशी आपल्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु.
हे भगवंता नारायणा, आमच्या कुटुंबाच्या उद्धाराकरिता
ज्या दिव्यपुण्य विभूती स्वतःला अनेक तऱ्हेचा त्रास सोसून देखील अहर्निश झटत आहे त्यांच्या उपदेशाप्रमाणे आणि आज्ञेप्रमाणे आम्हा सर्वांकडून यथोचित वर्तन घडून आमच्या हातून घडलेल्या पातकांची व प्रमादांची या क्षणापासून तरी पुनरावृत्ती न हो, बिकट आर्थिक आणि इतर प्रतिकूल परिस्थितींमुळे वैतागून जाऊन आणि शूद्र मनोविकारांना किंवा कोणत्या समजुतींना बळी पडून आळसामुळे अथवा अज्ञानामुळे आमच्या मनात त्यांच्याविषयी जे काही अनुदार विचार आले असतील अथवा अनुदार उद्गार तोंडावाटे निघाले असतील किंवा त्यांच्या उपदेशाविरुद्ध कृती घडली असेल त्या सर्वांबद्दल मी तुझी व त्या सर्वांची अनन्य भावाने क्षमा मागतो. आमच्या कुटुंबात सदैव सुख, शांती, समाधान, परस्परांविषयी जिव्हाळ्याचे प्रेम आणि भरपूर आनंद हे नित्यवास करो. तसेच तुझे विषयीची अचल निष्ठा आमच्यापैकी प्रत्येकाचे अंतःकरणात सदैव जागृत राहो. आमच्या राहिलेल्या आयुष्यात आमच्या हातून त्यांनी योजलेले महत्कार्य अत्यंत उत्साहाने आणि यशस्वीरित्या पार पडो व इतरही अनेक सत्कृत्ये प्रत्ययही घडत राहो, जेणेकरून त्या दिव्यपूर्ण विभूती आम्हावर सदैव संतुष्ट राहो व तुझीही आमच्या कुटुंबावर अशीच अखंड कृपा दृष्टी राहील असे म्हणून येऊ. हे प्रभू, आमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आपापले कर्तव्य कर्म अहोरात्र पाळण्याची सुबुद्धी दे. पूर्वीच्या सत्कर्मानुसार आम्हापैकी काही व्यक्ती आज जरी सुखभोगीत असो तथापि पुढील जन्मांची तरतूद मनुष्याने या जन्मी अतिप्रयत्नाने करावी अशा तऱ्हेच्या तुझ्या नित्यशुद्ध वाचेने तू जगाला जो धडा घालून दिला आहेस त्याला अनुसरून आणि उपकाराची फेड अपकाराने न होईल अशीच बुद्धी हे दयाघना कुटुंबातील सर्व व्यक्तींना दे, एवढीच मागणी तुझ्या चरणी अत्यंत लीन होऊन मी मागत आहे.
हे भगवंता नारायणा,
नारायणा,
आमच्या राष्ट्राच्या उद्धाराकरिता
आमच्या राष्ट्राच्या उद्धाराकरिता
ज्या दिव्यपुण्य विभूती
ज्या दिव्य पुण्य विभूती
राष्ट्रासाठी त्याग व बलिदान केलेले
राष्ट्रासाठी त्याग व बलिदान केलेले
राष्ट्रपुरुष व नेते
राष्ट्रपुरुष व नेते
आज अहर्निश झटत आहेत,
आज अहर्निश झटत आहेत,
त्यांच्या उपदेशाप्रमाणे व आज्ञेप्रमाणे
त्यांच्या उपदेशाप्रमाणे व आज्ञेप्रमाणे आम्हा सर्वांकडून यथोचित वर्तन घडू दे.
आम्हा सर्वांकडून यथोचित वर्तन घडू दे. नागरिक म्हणून आमच्या हातून घडलेल्या
नागरिक म्हणून आमच्या हातून घडलेल्या
पातकांची व प्रमादांची
पातकांची व प्रमादांची या क्षणापासून तरी पुनरावृत्ती न होवो.
या क्षणापासून तरी पुनरावृत्ती न होवो. बिकट आर्थिक व इतर सामाजिक प्रतिकूल परिस्थितीमुळे
बिकट आर्थिक व इतर सामाजिक प्रतिकूल परिस्थितीमुळे वैतागून जाऊन
वैतागून जाऊन आणि क्षुद्र मनोविकारांना
आणि क्षुद्र मनोविकारांना
किंवा कोत्या समजुतींना बळी पडून
किंवा कोत्या समजुतींना बळी पडून आळसामुळे, अज्ञानामुळे अथवा अनुकरणामुळे आमच्या मनात
आळसामुळे, अज्ञानामुळे अथवा अनुकरणामुळे आमच्या मनात राष्ट्रपुरुष व नेते
राष्ट्रपुरुष व नेते यांच्याविषयी
यांच्याविषयी जे काही अनुदार विचार आले असतील
जे काही अनुदार विचार आले असतील
अथवा अनुदार उद्गार तोंडावाटे निघाले असतील
अथवा अनुदार उद्गार तोंडावाटे निघाले असतील
किंवा त्यांच्या उपदेशाविरुद्ध कृती घडली असेल,
किंवा त्यांच्या उपदेशाविरुद्ध कृती घडली असेल, त्या सर्वांबद्दल
त्या सर्वांबद्दल मी तुझी व त्या सर्वांची
मी तुझी व त्या सर्वांची
अनन्य भावाने क्षमा मागतो.
अनन्य भावाने क्षमा मागतो.
आमच्या राष्ट्रात सदैव सुख, शांती, समाधान
आमच्या राष्ट्रात सदैव सुख, शांती, समाधान व नागरिकांमध्ये
व नागरिकांमध्ये परस्परांविषयी जिव्हाळ्याचे प्रेम
परस्परांविषयी जिव्हाळ्याचे प्रेम व भरपूर आनंद हे नित्यवास करो.
व भरपूर आनंद ही नित्यवास करो. तसेच आमच्या देशाविषयीची अचलनिष्ठा
तसेच आमच्या देशाविषयीची अचलनिष्ठा
आमचे पैकी प्रत्येकाचे अंतःकरणात
आमचे पैकी प्रत्येकाचे अंतःकरणात सदैव जागृत राहो.
सदैव जागृत राहो. आमच्या भावी आयुष्यात आमच्या हातून त्यांनी योजलेले राष्ट्र उभारणीचे महत्कार्य
आमच्या भावी आयुष्यात आमच्या हातून त्यांनी योजलेले राष्ट्र उभारणीचे महत्कार्य अत्यंत उत्साहाने
अत्यंत उत्साहाने आणि यशस्वीरित्या पार पडो
आणि यशस्वीरित्या पार पडो
व इतरही अनेक सामाजिक सत्कृत्ये
व इतरही अनेक सामाजिक सत्कृत्ये प्रत्ययी घडत राहो.
प्रत्यही घडत राहो. तेणे करून त्या दिव्यपुण्य विभूती
तेणे करून त्या दिव्य पुण्य विभूती व राष्ट्रपुरुष
व राष्ट्रपुरुष आम्हावर सदैव संतुष्ट राहो
आम्हावर सदैव संतुष्ट राहो
व तुझीही आमच्या राष्ट्रावर
व तुझीही आमच्या राष्ट्रावर
अशीच अखंड कृपादृष्टी राहील
अशीच अखंड कृपादृष्टी राहील असे घडून येवो.
असे घडून येवो. हे प्रभो, आमच्या देशातील सर्व नागरिकांना
हे प्रभो, आमच्या देशातील सर्व नागरिकांना
राष्ट्राप्रित्यर्थचे कर्तव्यकर्म
राष्ट्राप्रित्यर्थचे कर्तव्य कर्म
अहोरात्र पाळण्याची सुबुद्धी दे.
अहोरात्र पाळण्याची सुबुद्धी दे.
जगतातील राष्ट्रे आज सुख समृद्धी जरी अनुभवीत असली
जगतातील राष्ट्रे आज सुख समृद्धी जरी अनुभवित असली
तरी राष्ट्रोन्नतीचे कर्तव्य
तरी राष्ट्रोन्नतीचे कर्तव्य प्रत्येक नागरिकाने
प्रत्येक नागरिकाने अतिप्रयत्नाने करावे.
अतिप्रयत्नाने करावे.
अशा तऱ्हेच्या तुझ्या नित्यशुद्ध वाचेने
अशा तऱ्हेच्या तुझ्या नित्यशुद्ध वाचेने
तू जगाला जो धडा घालून दिला आहेस
तू जगाला जो धडा घालून दिला आहेस त्याला अनुसरून
त्याला अनुसरून व राष्ट्रासाठी बलिदान केलेल्या
व राष्ट्रासाठी बलिदान केलेल्या
वीरपुरुषांच्या उपकाराची फेड
वीर पुरुषांच्या उपकाराची फेड आमच्या हातून अपकाराने न होईल अशीच बुद्धी हे दयाघना
आमच्या हातून अपकाराने न होईल अशीच बुद्धी हे दयाघना देशातील सर्व व्यक्तींना तू दे.
देशातील सर्व व्यक्तींना तू दे.
एवढीच मागणी तुझ्या चरणी अत्यंत लीन होऊन आम्ही गुरुभक्त मागत आहोत.
एवढीच मागणी तुझ्या चरणी अत्यंत लीन होऊन आम्ही गुरुभक्त मागत आहोत.
शुभम भवतु.
शुभम भवतु.
दादा
परमसमर्था दीनदयाळा प्रभो जगन्नाथा, आलो शरण तुला मी दीन तुझ्या ठेवितो पदी माथा.